आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
दरवर्षीप्रमाणे उबाठा गटाकडून आज आषाढी एकादशी निमित्त उल्हासनगर कॅम्प चार मराठा सेक्शन आणि संतोष नगर येथून बिर्ला मंदिर पर्यंत भव्य पालखी काढण्यात आली. या पालखी सोहळ्यादरम्यान असंख्य विठ्ठल भक्त हे सहभागी झाले होते. ज्या लोकांना विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी पंढरपूरला जाणे शक्य होत नाही, त्यांना एक दिवसाची वारी म्हणून ही पालखी काढण्यात येते. महाराष्ट्रातील लोकांना सुख समृद्धी मिळावी, महाराष्ट्रावर आलेलं सुलतानी संकट दूर व्हावं आणि परत छत्रपती शिवरायांचं राज्य, रामराज्य आणि बळीराजाचं राज्य यावं अशी प्रार्थना उबाठा गटाचे कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांनी विठ्ठल चरणी केली आहे.
तुकाराम महाराज की जय. संतन.